हा, अण्णासोबत जाते ना? तुम्ही दोघं इकडे जावा, मी इकडे जाते. ओके.
तर याच्या आधीच्या व्लॉगमध्ये झालेलं आहे हे. आम्ही ब्रेड सगळे कट करून घेऊन खाऊ घालायला गेलेलो होतो. फिशनं पण घातलो, टॉर्टॉईज आणि डक सगळे आलेले होते. खूप मजा येत होता आम्हाला. कुठलंही स्किप करायचं नव्हतं म्हणून मी पूर्ण व्हिडिओ ठेवण्यासाठी हाफ हाफ घातलेले आहे. सो इथे परत अजून आजच्या दिवशी पण अजून त्यातलंच एन्जॉय केलेलं आहे.
ते बघ किती स्लो असतात प्रज्योत, दुसरेच जाऊन खातात ना. कसले स्लो असतात, समोर मिळून पण खात नाहीत ते. आता खाणार कसं, एवढे आहेत खरं. बघ किती भरले. टाक रे टाक टाक, येत ते. हे बघ, हे डकच जाऊन खाते. तर वेडे ते टॉटाईज. हम्म, घाल बाई. फिश खाल्ला? फिश पण खायला आले तर त्यांनाच खाल्ले. <laughs> ते टॉटाई स्लो आहेत रे खूप. हे बघ इथं, हे पण आमचे हे पण डक झाले. तर पत्तूला सांगायला ह्यांनी पळून येऊन घेते. कुणाला द्यायचं तुला? टाक मग पटकन. ए घेत नाही बघ ते, घेतला. हम्म, छोट पिल्लू पण आहे. हे बघ कसं स्विमिंग करायला. हम्म, टाक. येस बेबी, संपले तुझं जेवण. पोहा आणायचं का त्याला? पोहा टाकायचा राजू, पोहा टाकायचं म्हण पत्तू. आले रे, चला पळा. ते सगळं ग्रुप येतं बघ आता, संपलं आपल्याकडं. राजू चलो चलो भागो.
तर इथे आहे आम्ही डक आणि फिश टॉर्टॉईज सगळ्यांना जेवण घालून आल्यानंतर इथे जाणार आहे. लोक असतात भरपूर, असं काही भीती वाटायचं कारण नाही आहे.
हम्म
सो आमचे हे दोघं रेडी झालेले आहेत जाण्यासाठी.
हम्म बेअर्स येते तर गप चला.
ए तेव्हा काय येतंय?
डक नाही असलंच कुठलं तर आहे.
तर इथे आतमध्ये गेल्यानंतर सगळं माहिती पण दिलेलं असतं. इथे रूट असतात खूप सारे, म्हणजे इकडे एक इकडे एक असं खूप सारे आहेत. इथे एक फर्स्ट लागलेला आहे, एक रूट चूज केलेला आहे आम्ही.
आता टू रोड आहेत. पती तू अण्णासोबत जाते की माझ्यासोबत आहे? हां, अण्णासोबत जाते ना? तुम्ही दोघं इकडे जावा, मी इकडे जाते. ओके जाती? तू जा रे, तिला घेऊन जा.
ये ये
स्कूटर दे मला. जावा तुम्ही, जा, इकडं जातो. <laughs> हा नो, आताच हो म्हणले की तू तिकडून ये रे, बघू कोण येते फास्ट.
कुठं?
तिकडून जा तू. दो- दोन्ही नाही भेटत हा, परत रिटर्न ये, इथंच भेटू आपण.
मग इकडं कसं?
ओके, <laughs> टेन मिनिटनी भेटू इथंच. जाऊन रिटर्न ये परत. आम्ही पण जाऊन येतो. ओके, सनलाईट आलाय जास्त, इथं आलाय एंड. ओके जा पटकन. Go go go, we are starting. जिद लावलं बघा.
तर प्रज्योतला जा म्हणल्यानंतर नको म्हणला, तो माझ्या मागे मागे पळायला लागला. पण नंतर कळालं की हेच सेम रूट आहे. सो नंतर त्यांनी याच रूटला आलेला आहे, म्हणजे तिकडून ऑपोजिट साईडनी आलेला आहे.
मी तिकडून ये, पण तू इकडून येत.
ये येता. ओके चल. कसं असते
ए तेव्हा बेल.
<laughs> घर बनवतात की काय काहीतरी. डॉगी आला तर छान वाटतंय जवळ. नो ना, हो ते जात नाही अजून, ते पण रिटर्न येतं ना असं
मग काय झालं?
यू टर्न घेऊन.
मग काय नाही करत ते.
हो हा हाय के
ते आहे ते ते लोक घेतात त्याला ते
काय आहे बेल्ट, पण लांबपर्यंत सोडलं त्यांनी. ते चावल्यावर घेतल्यावर काय फायदा? चावत नाही पण जवळ जरी आलं तरी भीतीच वाटतंय पज्जू.
का?
हे रेडी, तू इकडं आम्ही इकडं. ओके पत्तू रेडी? तू पण आ? तू अण्णासोबत जाते की माझ्यासोबत आहे?
नो अण्णा.
अण्णासोबत आहे. अण्णा घेऊन जात नाही तुला, स्कूटर आहे त्याचा. चल अण्णा, मी आणि तूच जावं लागतंय, ऑप्शन नाही.
ए बाबा तू आता
चल स्टार्ट कर, गो.
तर इथे खूप मोठा पण वाक नव्हता, रस्ता नव्हता. सो प्रज्योत आलेला आहे, तोच फास्ट आला. माझं स्पेस संपला, त्याला त्याचा व्हिडिओ काढण्यासाठी मी स्पेस केले तोपर्यंत, म्हणजे स्लो गेले. तर त्याच्यानंतर फोटोनीच काम चालवले. ते प्रत्युषा झोपलेली होती. आम्ही ब्रेकफास्ट करून घरी निघून गेलो. मस्त पूर्ण दिवस आनंदात गेला मग.